मी तळ ठोकून राहणार म्हणजे मी असं म्हणते की इथे कुणीही उमेदवार असला तरी मी त्याच्यासाठी प्रचाराला येईल. त्याचा असा का अर्थ काढताय की मी लगेच निवडणूक लढणार आहे? मुक्त संवादाचा दौरा चालू आहे. या दौऱ्यामध्ये मला कल्याण लोकसभा आज पिंजून काढायची होती, म्हणून मी आज जरा काही 10-12 ठिकाणी भेटीगाठी केल्या, इतकंच, बाकी काही नाही.
नेमका आपला उमेदवार या ठिकाणी काय ठरलाय का? कशा प्रकारची हे असणार? कारण गेले
मला वाटतं लोकसभेचा उमेदवार जाहीर करणं ही सन्मान्य पक्षप्रमुखांची म्हणजे त्यांच्या अधिकारातली बाब आहे आणि फार झालं तर एक 8 दिवसामध्ये इथला लोकसभेचा उमेदवार निश्चितपणे जाहीर होईल. आणि जो कुठला उमेदवार असेल, कारण ही जागा तर शिवसेनेकडे असणार आहे, जो कुठला उमेदवार असेल त्या उमेदवाराच्यासाठी निश्चितपणे सगळे शिवसैनिक ताकदीने लढतील.
मॅडम, तुमच्या नावाची चर्चा आहे,
अहो दादा, जगू द्या की मला.
मागणी केली आहे शिवसेनेने.
नाही, शिवसैनिकांनी ज्या मागणी केली त्यांच्या भूमिकेचा, त्यांच्या त्या मागणीचा, भावनेचा मी मनापासून आदर करते, परंतु <clears throat> मला व्यक्तिगत विचाराल तर अजून माझ्यापर्यंत अधिकृत अशी माहिती पोचलेली नाही.
तुम्ही जरांगे पाटलांवरती.